हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, आपण पंढरपुरात जाऊन आपण विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं होतं आणि तिथून निघालो आणि तिथून निघून आपण इकडे ताईकडे कराडला रात्री पोचलो होतो. तर लाईट गेली होती रात्री. लाईट गेल्यामुळे मला काय व्हिडिओ वगैरे काढता आला नाही. तर ही दुसऱ्या दिवसाची सकाळ आहे. मस्त हिरवंगार वातावरण आणि बघताय ना तुम्ही सगळं किती पानं फुलं, वाव किती छान मस्त. आणि हे असं निसर्ग आणि असं आपलं दृश्य असेल तर काय भारीच. आणि बघा ताई सकाळी सकाळी पाणी घेऊन, पाईप घेऊन सगळं ते अंगण साफ करत होती. कारण हे जे अंगणामध्ये माती वगैरे असतात मग ते घरात सगळ्या जातात. आपण म्हणतो काय गावी आपलं मस्त राहायचं एकदम, पण गावच्या माणसांना आपल्यापेक्षा मुंबईपेक्षा भरपूर कामं असतात.
हा, तर ते पाणी जमा होतं. हा.
हे खरं आहे, खरी गोष्ट आहे ही. आपल्या मुंबईमध्ये तेवढीच मोजकीच कामं असतात आपल्याला. असं नाही म्हणत आहे आपल्याला कामं नसतात, पण आपल्यापेक्षा गावच्या लोकांना जास्त कामं असतात असं मला वाटतं. हा माझं माझं म्हणणं असं आहे म्हणून. आणि नंतर छान मग बघा छान मस्त देवपूजा वगैरे केली. देवारा इतका छान वाटतोय, सुंदर सजवलाय. आजूबाजूला फुलं आहेत, फक्त काढून आणायची आहेत आणि ठेवायची आहेत आपल्याला देवासमोर. खूप छान मंदिर सजवलंय. आई सजवतात त्या. आईने छान पूजा वगैरे केली. आम्ही पण पाया वगैरे पडलो, अंघोळ वगैरे सगळं झालं. ताईने पोहे बनवलेले आणि मग पोहे खाल्ले आम्ही. <laughs> पोहे खाऊन नाश्ता केला. सगळे बघा मस्त नाश्ता करतात. या पोहे खायला या तुम्ही पण. पोहे हा असा प्रकार आहे कधी पण खाऊ शकतो. आम्हाला तर भरपूर आवडतात, खास करून मला <laughs> खूप छान वाटतात. पोट भरलेलं पण राहतं त्याच्यामध्ये. ही स्वरा आमची. आणि हो, पोहे वगैरे खाल्लंय तर मला हा वरद म्हणतोय चल ताई आपण तिकडे जाऊया, पेरू आहेत, मी तुला काढून देतो झाडावरचे पेरू.
वरद छान पेरू काढायला चाललाय आता. पेरू काढून देणार आहे तो.
तर मग मी याच्याबरोबर पेरू काढायला आलेलो आम्ही.
हळू रे.
त्याला काय त्या काठीने जमत नव्हतं. मला बोलतो थांब मी आता वरतीच चढतो. फटाफट फटाफट वरती चढला आणि मला बोलतो कॅच घे.
हाय शपथ. येस.
हो, पण मी पण सगळे कॅच घेतले, कुठलाही पेरू खाली पाडला नाहीये.
अहो इकडे पण आहे वरती, पण तेवढा हात नाही जाणार वाटतं.
सगळे हातामध्ये मस्त त्याने तिथून वरून टाकले. तसे मी हातामध्ये कॅच कॅच घेत गेली आणि मस्त पेरू छोटे छोटे होते, चांगले होते, गोड होते.
पेरू काढतोय आम्ही मस्त.
हळू रे बाळा. हे बघा इकडे ह्या बसलेल्या, त्यांना आणून दिले. ही आमची राधा मला म्हणत होती आता चला, कारण सगळ्यांना आम्ही कामं लावलेली, असं कोणी नव्हतं रिकामं बसलंय म्हणून. आम्ही आमच्या दोघींचं काम कपडे धुवायचं आणि कपडे सुकत घातलेले ते घड्या कर घराय करायच्या, हे आमच्या दोघींचं काम चालू होतं. आणि ह्याला म्हटलं आता बस झालं, उतर खाली, भरपूर काढलेस पेरू. आणि बघा हे ताईच्या आजूबाजूच्या घरचं सगळं वातावरण आहे आणि हे आजूबाजूला इतकी छान हिरवगार.
तर ही आमची शैलाताई आहे आणि ही आमची काय वैशाली, हा वैशाली ताई आहे.
मेमध्ये आम्ही एवढा
आम्ही साताराच्या मार्केटला. तर चला.
बघा आता आपल्याला जाता जाता मस्त एक छान मोठी भली मोठी नदी लागणार आहे. तर महाबळेश्वर ही बघा हीच नदी आहे ती. महाबळेश्वरवरून त्यांचा उगम झाला आहे नदीचा आणि कृष्णा नदी म्हणतात त्यांना. आणि कृष्णा नदी आणि कोयना नदी हे कराडमध्ये एकत्र मिळालेल्या त्या दोघी आणि त्या घाटामध्ये त्यांचा संगम झाला आहे. आणि मग नंतर ती खाली अशी सांगली वगैरे, केरळ वगैरे आणि कृष्णा म्हणून नदी म्हणूनच तिला ओळखतात. आणि बघा हे पुढे आमचं कराडला मार्केटला ये येण्याचं कारण म्हणजे हे शिंदेराज मसाल्याच्या इकडे आलेलो आम्ही. मसाला जो बनवतात, जो आपला वर्षभराचा साठवणीचा मसाला असतो तो बनवतात. तर ही बघा ही ताई आहे ना, शैलाताई, तिला साठवणीचा मसाला बनवायचा होता म्हणून आम्ही ह्या दुकानात आलो होतो. हे दुकान नवीच तिक तिकडे ओपन झालं आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचे असे पापड वगैरे भरपूर सारं काही होतं त्यांच्या दुकानामध्ये. म्हणजे आपलं डीमार्टला वगैरे कसं असतं, सगळ्या गोष्टी त्यांनी ठेवल्या होत्या, मॅगीपासून वगैरे. ठीक आहे ना, गावाला ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत. आता जागोजागी सगळ्या गोष्टी मिळतात असं नाही आहे, डीमार्ट वगैरे पण आहे, पण बरोबर आहे ह्यांचं पण बरोबर आहे. जर जवळपासचं कोण आलंच तर त्यांना कुठल्या गोष्टी दिसल्याच तर त्या घेऊ शकतील. हे बघा हे असे मसाले. आणि मेन मला हे आवडलं, हे बघा हे भरपूर सारं छान बनवून ठेवलं त्यांनी असे रॅकेट आणि त्याच्यामध्ये सगळे मसाले, बडीशॉप वगैरे सगळे, म्हणजे आपले गरम मसाले, लाल मिरची वगैरे सगळं सगळं, जिरापासून बडीशोप वगैरे, काय काय म्हणतात त्याला, लवंग वगैरे, धने, सफेद तीळ, काळी वेलची, मोठी वेलची, भरपूर काही मसाले असतात. तर ते सगळे त्यांनी ठेवले होते. आणि इकडे मी सांगत होती त्यांना मला पण रेडीमेड दाखवा, कारण आम्हाला एवढा लागणार नाही आहे जो आपण बनवून घेतो तो, तर तुमच्याकडे जो कुठला असेल तर तो मला दाखवा. तर हे बघा इकडे आम्ही तोच बघत होतो पॅकेटमधला. हा पाव किलोचं पॅकेट होतं हे. टेस्टसाठी पण दिलं आम्हाला, थोडीशी टेस्ट करून बघा, छान होती, झणझणीत एकदम मस्त.
सगळे मसाले आहेत त्याच्यामध्ये. घाटी मसाला आहे हा. हा मी घेतला, अर्धा किलोचं पॅकेट घेतलं आम्ही.
बटाट्याचं आहे ना ये इकडे बघूया आतमध्ये.
नाही नाही, बिन सोललेलं. एकशे वीस रुपये किलो लसूण.
एकशे वीस रुपये किलो आहे.
गड्डावाला.
कुठे ठेवले तू?
कुरड्या दाखवा ना. हे त्यांचं गोडाऊन आहे.
गोडाऊन आहे असं. हम्म रव्याचे
ठीक आहे, जी हे जी घ्या.
द्या पाव किलो द्या, पाव किलो द्या.
कटर आहे.
अजून काय आहे असं?
अजून ते बटाट्याचे पापड, पुन्हा शाबूचे पापड आहेत.
कात्री आहे की आपलं घर आहे. बटाट्याच्या मसाल्यामध्ये नाही पापड?
मसाल्यामध्ये त्याच्यात मिरची वगैरे घातलेली आहे ती पण.
घातली आहे ना?
हो.
कसे आहेत ते?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो. द्या ते पण पाव किलो द्या.
आणि हे बघा, इकडे मसाला आपल्याला तयार करून मिळतोय त्यांच्याकडे. हे बघा, इथे मसाला असा तयार करून मिळतोय. हे मसाल्याचं सामान आहे सगळं, असं घेऊन जायचं त्यांना, मग त्यांना ते आपल्याला मसाला बनवून देतात. भरपूर ऑर्डर होती यांच्याकडे. आतमध्ये पण ठेवलंय बघा. हे बघा, हे असं इकडे मसाला तयार करून मिळतो. छान आहे. ह्यांची ब्रांच पण आहे. बघा, हे असं हायवेलाच आहे, हायवेलाच त्यांचं शॉप आहे.
कराड कार्वे रोडवर आहे नदीच्या जवळचा कराड कार्वे रोड.
हा. बघा, आमची शाखा मुंबईमध्ये पण आहे आणि लालबागला आहे, शिवडीला आहे आणि चिपळूणला आहे.
गिव चटणी फ्रॉम here असं म्हण.
बघा, एकोणीसशे बासष्ट मध्ये त्यांचं परंपरापासून चालू आहे. चला आता निघालो आम्ही. जेम्स घेतलेले खायला गाडीमध्ये. <laughs> इथून मार्केटला आलो इकडे कराडला. इकडे पाठीमागे फणस दिसला म्हणून आपली गाडी थांबली आहे. तर बघूया फणस कसा घेऊया, तो कसा भेटतोय फणस. आली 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 आली. काय आणायला चाललोय आपण? फणस.
गावाला आलोय आणि आपल्याला फणस नाही खायला मिळणार असं तर होणार नाही ना. तर मी म्हटलं नाही, आपण एक फणस घेऊया, सगळेजणांना पुरेल असा घे मस्त मोठा. मग छान मोठा असा आम्ही फणस घे घेतला एक. त्यांना सांगितलं काढून दे. आणि छान होता, गोड होता फणस मस्त. थोडा कच्चाच घेतला, पिकला नव्हता तो. त्यांना सांगितलेलं एक दिवसात पिकेल असा द्या आम्हाला. खुश फणस घेऊन चाललेत. चला फणस घेतला, मसाल्याची ऑर्डर दिली आणि आता आम्ही परत घरी निघालो जायला. आलो घरी, पोचलो आम्ही.
हाँ, नहीं नहीं, उसको भेजो भेजो.
इकडे मस्त कैरी आणली होती, भरपूर साऱ्या कैऱ्या होत्या, पण म्हटलं बास झाली एकच, नाहीतर सर्दी वगैरे काय व्हायची व्हायची ते होऊ द्या, पण जास्त नको, कारण पुढे आम्हाला अजून प्रवास करायचा आहे. त्याच्यामुळे थोडी थोडी कापली आणि दिली सगळ्यांना. आणि हे बघा आता आम्ही मस्त परत तयार वगैरे झालो आणि आता निघालो आता आम्ही. धनाईचं मंदिर आहे इकडे यांच्याकडे, गावदेवी आहे त्यांची, तर त्या गावदेवीला आपण पाया पडायला चाललो आहे. तर म्हटलं चला गाडी आहे तर सगळेच निघूया.
हीच मजा असते ना हो, सगळे एकत्र आल्यानंतर कसा आपला वेळ निघून जातोय काहीच समजत नाही. दिवस आपल्याला कमी पडतात. कधी दिवस निघून गेले आम्हाला समजलंच नाही. सकाळी कधी झाली, नंतर आम्ही एवढा प्रवास केला, छान मंदिरात वगैरे जाऊन आलो. संध्याकाळ कशी झाली ती काय समजलंच नाही आम्हाला. बघा हे निसर्ग आणि मेन काय माहिती आहे, मे महिन्यामध्ये आम्हाला पावसाची मजा करायला मिळाली आहे. हे बघा मागे पण मस्त मजा करत होते ह्या लोकी. <laughs> असू द्या. आणि हे तिघे जण ह्या स्कूटीवरून येत होते, ॲक्टिवावरून येत होते. माझा दुर्वेश आहे, वरद आहे आणि शैलाताईचा श्रेयस आहे. असे तिघे जण त्या दो त्या तिघांना सांगितलं की तुम्ही ॲक्टिवावरून या, बाकी आम्ही सगळे गाडीतून येतोय. तर बघा समोर तुम्हाला दिसतंय ना, तेच मंदिर आहे. हे बघा आलोय आपण मंदिराच्या इकडे. हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे. खूप छान होतं. पाऊस येत होता, बारीक बारीक पाऊस होता. तोपर्यंत म्हटलं चला पाया पडून घेऊया पटापट. खूप छान मंदिर बांधलंय त्यांनी, भलं मोठं मंदिर आहे, खूप छान आहे. आणि आई खूप सुंदर आहे आतली, तुम्हाला दिसेलच, मी दाखवते तुम्हाला, दर्शन नक्कीच करवणार आहे आतमध्ये.
बघा आई किती सुंदर दिसतेय. खूप छान सजवलेलं त्यांनी आईला आणि रोज त्यांना असं सजवतात. पूर्ण त्यांचा साज शिंगार एकदम छान पद्धतीने करतात ते. बघा आईचा चेहरा किती किती हसरा दिसतोय, छान दिसतोय, मस्त दिसत होती आई, सुंदर दिसत होती. इकडे मी बसली होती त्या साईडला, तर त्यांनी हळद कुंकू लावलं माझी मला. छान छान फोटो काढले आम्ही. आणि परत पाऊस चालू झाला म्हणून एका कोपऱ्याला परत येऊन बसलो. तर या साईडला बसलो तरी पण तो पाऊस काय आतमध्ये यायचा थांबत नव्हता, कारण ओपन आहे ना आजूबाजूला, तर ते पाणी येतच होतं आतमध्ये. मग उभे राहिलो आम्ही, थोडा वेळ उभे राहिलो. आणि जे आता आपण पहिलं दर्शन केलं ती धनाई आहे आणि ही जनाई आहे, अशा ह्या दोघी बहिणी आहेत. हे बघा जनाई देवी आहे ही. आईचं तुम्ही पण दर्शन करून घ्या. खूप बरं वाटलं, मन प्रसन्न झालं. आम्ही नेहमी तिकडे गेलो की आम्ही नेहमी या मंदिरात जातो आणि पाया पडून येतो आईच्या.
चला गणपती बाप्पा मोरया, धनाई माते की जय.
कसं वाटलं तुम्हाला हे धनाईचं जनाईचं मंदिर, पुन्हा आपलं ताईचं गाव, घर त्यांचं, पुन्हा जी आम्ही मजा केली ती कशी वाटली तुम्हाला, तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच तुम्ही आमचे ब्लॉग बघत राहा. पुढे अजून मजा येणार आहेत. ही सिरीज तर चालूच आहे आपली, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, तर व्हिडिओ नक्की बघा.
गोमू संगतीन माझ्या तू येशील काय, गोमू संगतीन माझ्या तू येशील काय, माझ्या फिरतीची राणी तू होशील काय, गोमू संगतीन माझ्या तू येशील काय.
राईट.
गोमू संगतीन माझ्या तू येशील काय गोमू संगतीन माझ्या.
बघा अशी गाणी ऐकत आणि आपली मजा करत करत हा निसर्ग पाहत किती सुंदर वाटतंय ना. बारीक बारीक पाऊस पण चालू झाला आणि आपण आता येऊन घरी पोचलो आहोत. आता ही संध्याकाळ झाली आहे. संध्याकाळी आम्ही मस्त घरी गेलो, फ्रेश झालो, परत चहा वगैरे पियालो आणि संध्याकाळची जेवणाची वगैरे तयारी केली. छान जेवण वगैरे करून झालं आणि आता ह्या आमच्या राधा मॅडम मला आता मेहंदी काढायला बसल्यात. एका हातावरची काढून झाली तिची, दुसऱ्या हातावर काढते, पटापट काढते. आणि मी नेहमी गेली की तिला मी आवर्जून सांगते की मला मेहंदी काढ राधा, आणि ती कधीच मला नाही म्हणत नाही. तर thank you Radha, तू हा जर ब्लॉग बघत असशील तर thank you so much. आणि छान काढलेली मेहंदी, मजा आलेली. दोन दिवस राहिलो पण खूप मजा आली आणि खरंच बरं वाटलं. माझी झाल्यानंतर शैलाताईच्या पण हातावर काढली आणि आमचे हे मंदिरातले फोटो आहेत. तर आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला आमचा आणि कसं वाटलं आमचं सगळं, तर तुम्ही नक्की मला लाईक करा आणि सांगा आणि पुढचे ब्लॉग बघत राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना thank you.